नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर के सागर स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नुकतीच 2 फेब्रुवारी 2025ला महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा झालेली आहे आणि पेपर कसा गेलेला आहे हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर आपला जो एक संदर्भ आहे polity of India with special reference to Maharashtra ह्या पुस्तकातील पॉलिटी या विषयावरील 15पैकी 14 प्रश्नांची उत्तरे ह्या एकाच पुस्तकात आपल्याला मिळतात. तर त्यावर हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ॲक्च्युली असं आहे की पॉलिटी म्हणजे प्रत्येक विषय हा महत्त्वाचा असतो आपल्याला मुख्य परीक्षेला घेऊन जायला, परंतु पॉलिटी हा त्यातला अजून एक असा महत्त्वाचा विषय आहे की जो तुम्हाला मुख्य परीक्षेला सुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि मुख्य परीक्षेला जायचं स्वप्नभंगसुद्धा करू शकतो. कारण की पॉलिटी हा विषयात कन्सेप्च्युअल डाटा पण भरपूर येतो, फॅक्च्युअल डाटा पण भरपूर येतो. त्यामुळे ज्यांना कन्सेप्च्युअल अभ्यास करायची सवय त्यांना हा विषय सोपा वाटतो, ज्यांना फॅक्च्युअल डाटा चा अभ्यास करायची सवय असते त्यांनाही हा विषय सोपा वाटतो. परंतु पॉलिटी हा असा विषय आहे की वाचताना खूप छान वाटतो पण तो रिकलेक्ट होत नाही. कदाचित भाषा याला एक महत्त्वाचं कारण असू शकतं, कारण की भाषा आपल्याला जेवढी रिकॉल करता येते, जेवढी साध्या सोप्या भाषेत तो विषय आपल्याला समजवला जातो तेवढा तो कन्सेप्च्युअल डाटा आपल्या लक्षात राहतो. जेवढा तक्त्यांमध्ये जेवढा तुम्हाला मेमराईज करून फॅक्च्युअल डाटा दिला जातो, जेवढा फॅक्च्युअल डाटा हा करेक्ट असतो तेवढं तुमचं पॉलिटीला फॅक्च्युअल डाटामध्ये कन्फ्युजन जे असतं ते कमी होईल. आणि पॉलिटी हा असा एकमेव विषय की तुम्ही जेव्हा जाल की 15पैकी किती बरोबर आले तर तो मुलगा म्हणतो अरे 11-12 बरोबर आलेले वाटतं ते, पण जेव्हा आन्सर की येते, जेव्हा आन्सर समजतात तेव्हा तो आकडा साधारणतः 9-8 असा येऊन जातो. त्याचं कारण हे की पॉलिटीमध्ये सर्वात जास्त सिली मिस्टेक्स होतात आणि सिली मिस्टेक तुम्ही तेव्हाच टाळू शकता जेव्हा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करता, वाचता, साध्या सोप्या भाषेत तुम्ही कंटेंट जो आहे तो वाचता. तर जास्त वेळ न घेता आपण पुढे जाऊया मित्रांनो. सो 2 फेब्रुवारीला जी परीक्षा झालेली आहे त्याच्यात संच ए यामध्ये 51 ते 65 हे प्रश्न पॉलिटीचे होते. तर मी तुम्हाला या पुस्तकात नुसतं क्वेश्चन सांगणार नाहीये, त्याचे आन्सर्स नाही सांगणार आहे, तर त्याबरोबर याचं जे एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे आपल्या पुस्तकात कुठं हा प्रश्न आलेला आहे त्याचं एक्सप्लेनेशन सांगणार आहे आणि त्याचबरोबर त्याचा पेज नंबरसुद्धा सांगणार आहे. म्हणूनच के सागरचे हे हेडिंग खूप फेमस आहे परीक्षांनंतर, हा सूर्य हा जयद्रथ. आपण तुम्हाला हा प्रश्न 40 प्रश्न आलेत, 20 प्रश्न आले असं नाही म्हणत, आपण तुम्हाला त्याचं प्रूफसुद्धा देतो. जसं की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी 1 डिसेंबरला झाली त्याच्यातसुद्धा पॉलिटीवर आपल्या 15 पैकी 14 प्रश्न आलेले, त्याचा व्हिडिओसुद्धा आपण पुढे जाऊन बनवूया. त्याचबरोबर जनरल सायन्स लुसेंट जनरल सायन्सचं जे मराठी व्हर्जन आहे त्याचे इंग्लिशही आता आपल्याकडे आलेलं आहे. Ksagar general science English आणि के सागर सामान्य विज्ञान मराठी प्राध्यापक रविभूषण सर लिखित, त्याच्यावर सुद्धा काही 15 प्रश्न आपले आलेले आहेत राज्यसेवेला. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल आणि भूगोल या भूगोलावर कंबाईनमध्ये म्हणजे गट ब मध्ये 10 पैकी 10 प्रश्न आपल्या संदर्भातून आलेले आहे. महाराष्ट्राचा भूगोल जे प्राध्यापक खतीब सर लिखित पुस्तक आहे त्याच्यातून 6 पैकी 6 महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न आलेले आहेत. आणि भारताचा भूगोल जे मी लिहिलेलं आहे डॉक्टर अनिरुद्ध, त्याच्यात 4 जे भारताचा भूगोलावर प्रश्न होते ते 4 पैकी 4 आपल्याला भारताचा भूगोल या संदर्भामध्ये त्याची उत्तरं सापडतात आहे. तर त्याची PDF सुद्धा आत्ता टेलिग्रामला सर्क्युलेट झालेली आहे सर्वांच्याच. आणि आज आपण पॉलिटी कंबाईन गट ब चं जे 15 पैकी 14 प्रश्न आलेले आहे संच क्रमांक ए, त्याचा आपण आत्ता जस्ट एक रिव्ह्यू घेऊया फास्ट. तर मित्रांनो, पहिला प्रश्न येतो पॉलिटीचा संच ए मध्ये, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटप म्हणजे राज्यसभेतील जागा वाटपाचे तरतूद केलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे चौथ्या अनुसूची. तर आपण स्पष्टीकरण आहे, राज्यघटनेतील परिशिष्ट दिलेले आहेत मित्रांनो पान क्रमांक 91 वर. ठीक आहे, तर त्याच्यात चौथा जो अनुक्रमांक आहे, चौथा जो अनुसूची आहे त्याच्यात आपण राज्यांना व संघशासित प्रदेशांना राज्यसभेचे जागेचे वाटप हे तिथं उत्तर आहे. त्याच्यावरून तुम्हाला MCQ सोडवता येईल की चौथ्या अनुसूचीनुसार आहे. इथं चौथा आणि जागांचं वाटप राज्यसभेतील जागांचं. आता याच्यात अंतर्भूत कलम कोणते येतात, 4(1 आणि 82(1) हे सुद्धा दिलेले आहे. त्यानंतर कोणत्या घटना दुरुस्तीनुसार अन्वये ग्रामसभेला संवैधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे, तर त्याचं उत्तर आहे 73वी घटना दुरुस्ती. तर पंचायत राज्य संस्थांना घटनात्मक दर्जा प्राप्त करून देणे हा 73व्या घटना दुरुस्ती कायद्याचा मुख्य उद्देश होता. ठीक आहे, हे आपल्या एका पहिल्या वाक्यातच हा स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न होतोय. ठीक आहे, तर ह्या जो प्रश्न आहे पंचायत राज ग्रामसभेचा, त्याचा संदर्भ तुम्हाला पुन्हा एकदा ह्याच पुस्तकात polity of India with special reference to Maharashtra याचा पान क्रमांक 462वर हे दिलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणतं विधान विधाने बरोबर आहे? आपल्याला करेक्ट हवे. स्वातंत्र्यानंतर ती तात्पुरती संसद आणि राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेट सदस्यांप्रमाणे असतो. त्याचं उत्तर आहे अ आणि ब. तर 1947 भारताच्या स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार घटना समितीसच भारताच्या विधानमंडळाचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि या नात्याने भारताची राज्यघटना तयार करणे तसेच विधिमंडळ या नात्याने देशाचे अन्य कायदेही संमत करू शकणार होती. आणि तसंच जे सिनेटचं आहे अमेरिकेचं, ते आपण दिलेले राज्यसभा कायदा हे कायमचं सभागृह असून ते कधीही विसर्जित होत नाही आणि दर 2 वर्षांनी राज्यसभेचे 1/3 सदस्य हे निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नवीन सदस्य नेमले जातात. याचा जो रेफरन्स आहे तो पान क्रमांक 54 आणि 225 या ठिकाणी आलेला आहे. अनेक वेळेला काही प्रश्न हे जेव्हा विधानांचा येतो तेव्हा तो फक्त एका पॅराग्राफमध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन किंवा त्याचं स्पष्टीकरण किंवा त्याचं जे उत्तर आहे ते सापडणार नाही. त्याला 2 ते 3 पॅराग्राफ किंवा 2 ते 3 पानांचा संदर्भ लागू शकतो. ठीक आहे. यानंतर चौथं उत्तर आहे की राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा, मध्यस्तर गाव इत्यादी शब्दांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 243. तर इथं आपण पंचायत संबंधींचे कलम कोणकोणती आहे त्याचा एक प्रॉपरली तक्ता दिला आहे की 243, 243 ए ग्रामसभा पासून 243 ओ म्हणजे A B C D E F G H I या पद्धतीने सगळे आपण 243 कलमं दिलेली आहेत, त्याच्यातल्या तरतुदी आहे. याच्यानुसार वेगवेगळे प्रश्न पण तयार होतात प्रत्येकाचं त्या पद्धतीने व्याख्या 243, त्याच पद्धतीने पंचायतींची संरचना कशात तर याच्यात तरतूद येतात 243 सी मध्ये. तर याचा संदर्भ जो आहे तो पुन्हा एकदा आपण एकच पुस्तक पाहतोय, त्याच्यातल्याच आहे पान क्रमांक 461, त्याच्यावर तुम्हाला हे उत्तर सापडेल मित्रांनो. पाचवा प्रश्न बघू, खालील विधाने लक्षात घ्या. त्याच्यात सध्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा नमूद केलेल्या आहे आणि कोकणी आणि नेपाळी या भाषांचा समावेश 92वी घटना दुरुस्तीनुसार 2003ला झालेला आहे. तर यापैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर यापैकी फक्त पहिलं विधान बरोबर आहे. 22 भाषांमध्ये कोकणी आहे आणि ते 1992 प्रमाणे झालेलं आहे. 1992 अन्वये कोकणी आणि मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश झाला. तर आणि 92वी जी घटना दुरुस्ती आहे त्याच्यानुसार बोडो, डोगरी, मैथिली ह्या आणि संथाळी ह्या भाषांचा समावेश झालेला आहे. तर इथं आपण पूर्ण परिशिष्टात दिलेलं आहे की घटनेने मान्यता दिलेल्या अधिकृत भाषा कोणत्या आहेत. ठीक आहे.
अधिकृत भाषा कोणत्या आहेत, त्याच्यात टोटल 22 भाषा दिलेल्या आहेत आणि 21वी घटना दुरुस्ती 1967मध्ये सिंधी भाषेचा, 71वी घटना दुरुस्तीनुसार कोकणी, मणिपुरी, नेपाळी भाषांचा समावेश, या पद्धतीने आपलं पूर्ण परिशिष्ट आहे. कोणत्या 22 भाषा आहेत ते सुद्धा याच्यात दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याचा आपल्याला पान क्रमांक 91 आपल्याला हे सापडेल. ठीक आहे, यानंतर ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय कोणत्या राज्यघटनेचा अनुच्छेदात येतो, तर त्याचं उत्तर आहे अनुच्छेद 40. तर आपण कलम 40 मध्ये सगळं दिलेलं आहे की ग्रामपंचायतीची स्थापना करून त्यांना स्थानिक स्वराज्य शासनाचे कार्यक्षम घटक बनवण्यासाठी योग्य ते अधिकार आणि सत्ता देण्यात येईल. आता कलम आणि तरतूद या पद्धतीने आपण दिले, तर आपल्याला ग्रामपंचायतीचे संघटन, तर तरतूद ग्रामपंचायतीचे संघटन कलम 40. ठीक आहे, याचबरोबर तुम्हाला हा चार्ट केला, आता जर का आपल्याला ग्रामपंचायत हा महत्त्वाचा विषय विभाग वाटत असेल तर ह्या चार्टनुसार तुम्हाला इतर जे प्रश्न येतील त्याची उत्तरं देता येतील की राज्याने अनुसरावयाच्या धोरणाची विवक्षित तत्वे कोणती आहे किंवा कामाचा, शिक्षणाचा आणि विवक्षित बाबतीत लोकशाहीचा हक्काचं कलम कोणतं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला इथे प्रश्न आणि उत्तरं आणि चार्टमधून तुम्हाला जो फॅक्च्युअल डाटा आपण म्हणतो त्याचं मिळेल. तर पान क्रमांक आहे 131 आणि 132. मुन्शी अय्यंगार हे सूत्र, तर हा प्रश्नाचं उत्तर आहे भाषा समस्या. हे या पुस्तकात नाही, परंतु जे आपल्या केसागर या संदर्भात याचा संदर्भ आढळतो. भारतीय संघाची अधिकृत भाषा म्हणून देवनागरी लिपीतील हिंदी आणि अधिकृत हेतूंसाठी भारतीय अंकांच्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा वापर, हे मुन्शी अय्यंगार सूत्र भाषा समस्या. यानंतर भारतीय संविधानातील खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोगाची तरतूद कशातून केली, तर 324. तर यामध्ये आपण क्लिअरली हे एका ओळीत आपल्याला जर का तुम्ही हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला हा एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन वाटेल, भारतीय संविधानात कोणत्या अनुच्छेदानुसार. तर इथं लिहिलेले निर्वाचन आयोग हा घटनात्मक दर्जा लाभलेला आयोग आहे आणि राज्यघटनेचा कलम 324 अनुसार भारतीय संसदेचा घटक राज्य विधिमंडळाच्या तसेच राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या पदाच्या निवडणुका घेण्याचे, देखरेख ठेवण्याचे अधिकार भारतीय निवडणूक आयोगास किंवा निर्वाचन आयोगास देण्यात आलेले आहे. या कलमाद्वारे बाकी सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, तर भारतातील पहिला महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण आहेत, तर VS Ramadevi. तर इकडे आहे 9 नंबरवर श्रीमती VS Ramadevi, 1990 मध्ये त्या झालेल्या होत्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे जर फॅक्च्युअल डाटाचे जे तुम्हाला चार्ट्स येतात ते त्याच्यातून अनेक फॅक्च्युअल डाटाचे क्वेश्चनसुद्धा तुम्हाला बनतात आहे की भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आत्तापर्यंत किती झाले, आत्ता कोणते आहे, या पद्धतीने. तर हे आहे Polity of India with special reference to Maharashtra ह्याच पुस्तकातील पान क्रमांक 342. ठीक आहे. तर भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळांशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 168 हे उत्तर आहे. तर राज्यघटनेचा 168व्या कलमान्वये काही घटक राज्यात कायदेमंडळाचे एक सभागृह आणि इतर काही राज्यात कायदेमंडळाच्या दोन सभागृहांच्या स्थापनेची तरतूद आहे. तर हे त्याचं उत्तर आहे पान क्रमांक 313. राज्याचा आता 61वा प्रश्न बघूया. 11वा, राज्याच्या महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर याचं उत्तर आहे राज्यपाल. आणि इथे क्लिअरली लिहिलेलं आहे बघा, प्रत्येक राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास पात्र असलेल्या व्यक्तीचा राज्याचा महाअधिवक्ता ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट म्हणून नियुक्ती करील असे राज्यघटनेच्या कलम 165 मध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे हा सुद्धा तुम्हाला येऊ शकेल असा प्रश्न आहे की राज्यघटनेचा कोणत्या कलमानुसार. तर याचं उत्तर आहे पान नंबर 289. ठीक आहे. तर 62वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ आहेत? तर याचं उत्तर आहे घटनेचा 168 अन्वये देशात बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश व तेलंगणा या 6 राज्यात, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश 2020 अखेरची स्थिती, याच्यात द्विगृही विधानमंडळे अस्तित्वात आहे. इतर ठिकाणी विधानसभा अस्तित्वात आहे. पान क्रमांक 315. घटनेतील अनुच्छेद 154 प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार राज्यपालांना दिले. तर तुम्हाला याच्यात जर का राज्यपालांशी संबंधित कलमे कोणती हे जरी माहीत असलं तरी उत्तर येतं 153 पासून 163 आणि 166 या पद्धतीने कलमं आहेत. ठीक आहे. तर यामध्ये प्रत्येक एक तरतूद, प्रत्येक एक कलम तुमचा एक प्रश्न बनू शकतो मित्रांनो. ठीक आहे. शिक्षेत माफी देणे, शिक्षा कमी करणे याविषयी राज्यपालांचे अधिकार कोणत्या कलमात आहे? 161. तर या पद्धतीने हे प्रश्न बनतात. हे आहे पान क्रमांक 304. बऱ्यापैकी तुम्हाला असं दिसेल की आपण बऱ्यापैकी जो डाटा आहे तो आपण तक्त्यांमध्ये, चार्ट्समध्ये आपण जास्तीत जास्त फॅक्च्युअल डाटा किंवा जास्तीत जास्त डाटा आपण त्याच्यात टाकलेला आहे. आपण त्याच्यातून हे पुस्तकाची रचना केलेली आहे. ठीक आहे. याची रचना केलेली आहे मित्रांनो. जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे होते? तर राज्याचे राज्यपाल होते. तर त्याचंही उत्तर आपण दिलेलं आहे. आणि त्यानंतर 65 जे आहे, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असे स्पष्ट करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे अनुच्छेद 215. उच्च न्यायालय ही अभिलेख न्यायालये असतात.
पान क्रमांक 273. तर ह्या पद्धतीने टोटल 15 पैकी 14 प्रश्न आपली ह्या एकाच पुस्तकात मिळतात ते मित्रांनो, Polity of India with special reference to Maharashtra. ठीक आहे. ह्या पुस्तकातून 15 पैकी 14 राज्यसेवेला सुद्धा आलेले आहेत प्रश्न. जसे जसे तुमचा अभ्यास त्या पद्धतीने आता आयोगाची ज्या पद्धतीने काठिण्य पातळी वाढत जाते त्याला पुरेपूर न्याय देणारे हे संदर्भ आहेत मित्रांनो. पॉलिटी या विषयाचा संपूर्ण, मग तो पूर्व असो की मुख्य असो, दोन्ही परीक्षांचा प्री आणि मेन्स, राज्यसेवा आणि Combine या सगळ्यांसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. याच्यात नुसता डिस्क्रिप्टिव्ह कंटेंट दिलेला नाही आहे, तर याच्यात ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्ससुद्धा दिलेले आहे, वस्तुनिष्ठ प्रश्नसुद्धा दिलेले आहेत आणि पूर्वबरोबर मुख्यचा अभ्याससुद्धा या पुस्तकात होतो. पॉलिटी हा विषय याच्यात एक्झाम ओरिएंटेड स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने समजून सांगितलेला आहे आणि निश्चितच हे तुमच्या यशासाठी, अधिकारी बनण्यासाठी निश्चितच हे महत्त्वाचं पुस्तक ठरेल, यात काही शंका नाही. धन्यवाद.